बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मविप्र नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय ही स्पर्धा याचं आयोजन करण्यासाठीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी बारा जानेवारीची वाट सर्वजण आपण बघतो आहोत. या वर्षी जवळजवळ साडेआठ लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्य स्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, अ, बक्षिसांची संख्या पण, अ, रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे. त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. पोलीस प्रशासन असेल, आमचे संस्थेतील सर्व विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं सहकार्य इथे मिळत आहे. पोलीस कमिशनर, त्याचप्रमाणे एस पी आणि सी पी या दोन्हींनी आम्हाला अ, सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळांमधले विद्यार्थी, N C C, N S S हे सगळेजण त्या ठिकाणी काम बघतायत, काम करतायत. भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं अशा प्रकारची व्यवस्था करणारी ही एकमेव ऑलिम्पिक स्पर्धा असावी. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. ज- बेचाळीस किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी ही एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर असे वेगवेगळे अ, किलोमीटरचे गट सुद्धा आपण ठेवलेले. वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण तीन किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतोय. दोन मिनिट चौदा सेकंद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.